त्यामध्ये या नियम अटीचा प्रचंड भंग केलेला आहे. आत्तापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली, तहसीलदारांनी केली, त्याच्यामध्ये करोड रुपयाचा दंड ह्या हॉस्पिटलला झालेला आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये आपण बघितलं असेल तर लोकांचे कपडे बघून प्रवेश दिला जातो.
हा.
Deenanath मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात आपण ज्या पद्धतीनं कारभार चालला त्याच्यावर मी बोलतो आहे. तसं बघितलं तर मंगेशकर कुटुंबाचं या देशामध्ये वैभवशाली इतिहासात नोंद करण्यासारखं काम आहे आणि मंगेशकर कुटुंबांनी या देशासाठी प्रचंड काम केले. परंतु मंगेशकर कुटुंब आणि हॉस्पिटल हा पाठ वेगळा वेगळा आहे आणि त्यांच्या नावाखालीच सरकारने कोट्यवधीची जागा त्यांना मोफत दिलेली आहे. आणि हे हॉस्पिटल ज्या वेळेला चालू केलं त्याच्यामध्ये नियम अटी ज्या टाकल्यात त्या नियम अटीमध्ये कुठल्याही अटी ह्या दवाखाना प्रशासक संचालक हे पाळत नाहीत. याच्यामध्ये या नियम अटीचा प्रचंड भंग केलेला आहे. आत्तापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली, तहसीलदारांनी केली, त्याच्यामध्ये करोड रुपयाचा दंड ह्या हॉस्पिटलला झालेला आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये आपण बघितलं असेल तर लोकांचे कपडे बघून प्रवेश दिला जातो आणि पंचतारिक सेवा ज्या पद्धतीने चालते त्या हॉस्पिटलची बिलं जर आपण बघितली तर याच्यामध्ये जे जे उद्देशाने हे हॉस्पिटल चालू केलं तो उद्देश बाजूला ठेवून ह्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळत नाही हे चित्र त्या हॉस्पिटलमध्ये उभं आहे. जी परवा घटना झाली त्या महिलेची ती एकच घटना नाही, तर असे ग अशा अनेक घटना ह्या हॉस्पिटलमध्ये घडत जातात आणि त्याची उदाहरणं अनेक आमच्याजवळ आहेत. परंतु शेवटी त्यांना कायम राज्यकर्ते पाठीशी घालतात हे चित्र आपण बघितलेलं आहे. मी काय त्याच्यावर बोलणार नाही, पण ज्या उद्देशाने हे हॉस्पिटल केलं, जे मंगेशकर कुटुंबाला हवं हॉस्पिटल, त्या पद्धतीचं हे प्रशासन हे संचालक तिथं चालवत नाही आहे. कारण त्यांचा उद्देश वेगळा होता आणि त्यांनी ज्यांच्या हातामध्ये कारभार दिला तो कारभार चुकीच्या पद्धतीने रन केल्यामुळेच आजची परिस्थिती हॉस्पिटलची जी बदनामी होती, हॉस्पिटलमध्ये जो कमर्शियलपणा चालतो, हॉस्पिटलमध्ये ज्या नियम अटी आहेत त्या कुठल्याही पाळल्या जात नाही. जर आपण बघितलं असेल तर महानगरपालिकेचा बी कर हे भरत नाहीत. आज सत्तावीस अठ्ठावीस कोटी त्यांच्यावर कर आहे. शासनाने शंभर कोटीपेक्षा जास्त त्यांना दंड मारला आहे, तो दंड भरत नाही. म्हणजे ही जी संचालक मंडळाची मस्ती आहे या मस्तीचं उदाहरण, कारण त्यांना हे वाटतं की आपलं कोण वाकडं करू शकत नाही, पण लोकशाहीमध्ये नंतर आपलं संविधानाने जे अधिकार एखादा नागरिक कोर्टामध्ये गेला तर सगळंच प्रकरण बाहेर येईल आणि याच्यामध्ये शासनाला सुद्धा याच्याशी मान खाली घालावं लागेल अशी परिस्थिती या दवाखान्यामध्ये उद्भव उद्भवलेली आहे. राजस्थान कोर्टाने मागच्याच एक काही दिवसापूर्वी एक निकाल दिला. अशीच एक घटना राजस्थानमध्ये एका हॉस्पिटलमध्ये घडल्यानंतर तिथल्या प्रशासनाला आणि तिथल्या राज्यकर्त्यांना माफी मागावी लागली कोर्टाची. म्हणजे अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्र सरकारवर येऊ नये, कारण लोकशाहीमध्ये सर्वसामान्यांना न्याय आणि रुग्णसेवा ज्या उद्देशाने ते हॉस्पिटल चालू केलं ती मिळली नाही आणि ज्या पद्धतीने असे उपचाराअभावी जी आमची महिला भगिनी मृत्युमुखी पावली, तिची दोन मुलं उघड्यावर पडलेत आणि हे जे संचालक मंडळ आहे हे चुकीच्या पद्धतीने कारभार करतं, ह्याची पूर्णपणे शासनाने चौकशी केली पाहिजे आणि सरकारने हा दवाखाना ताब्यात घेतला पाहिजे आणि ह्याच्यावर प्रशासक नेमून योग्य ते निर्णय घेतला पाहिजे. जी जी आत्ता लोकांना चौकशीसाठी पाठवलेत, जे मंडळ जी लोकं पाठवलेत ह्या लोकांवर माझा विश्वास नाही. तरी ज्यांनी तक्रारी काल.